आवाज आवाज येतो?
हरे राम हरे.
आवाज येतो? अ, जे दहा टक्के आरक्षण दिलंय ना आता सरकारनं, आता येतोय का? क्लिअर येतोय का? आता जे तुम्ही आरक्षण दिलंय आता दहा टक्के, आणि ते लागू आहे का आता भरतीमध्ये, या नोकर भरतीत? आता जे तुम्ही दहा टक्के आरक्षण जाहीर केलंय सरकारनं, ते आता भरतीत ह्या लागू आहे का पोलीस भरतीत? आता एकतीस, बरं, आता जी जी भरती आहे पोलीस भरती, तिची एकतीस तारीख आहे मार्च लास्ट.
पंधरा
आवाज येतोय का? लास्ट तारीख आहे अर्ज भरण्याची. आता बीडचे पोरं, सुहास सुपेकर नावाचा मुलगा कलेक्टर ऑफिसला गेला होता बीडच्या. बीडच्या कलेक्टरने सांगितलं दहा टक्के घेता येत नाही, तुम्हाला प्रमाणपत्र देता येत नाही. मग हे पोरं माझ्याकडे आलेत आत्ता. मी आता चराठा गाव म्हणून आहे बीड जिल्ह्यात, तिथं आहे. ते पोरांचं म्हणणं आहे आम्ही फॉर्म भरायचे कसे, दहा टक्के आरक्षण लागू नाहीये. ते समाजाला आम्हाला दहा टक्के बरं का एकतर मान्यच नाहीये, पण दिलंय आता काही पोरांचं, त्यांना जर पोलीस भरतीत फायदा घ्यायचा असेल तर तो पण घेता येत नाही. आत्ता ते कलेक्टर ऑफिसून माझ्यापर्यंत आलेत. त्या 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 पोरांचं त्या पोरांचं आणखीन दुसरं एक म्हणणं असं आहे की शासन परिपत्रक क्रमांक जे असतो ना ते दोन हजार चोवीस केलेला आहे तुम्ही, बरोबर आहे, तोच पाहिजे.
नॉन क्रिमिनल. दोन हजार चौदा येतो.
तर तर खाली दोन हजार चौदा कसं काय येतोय? म्हणजे ई सी बी सी दोन हजार चौदाला होतं, सॉरी अठरा ई एच बी सी होतं, ते एस सी बी सी होतं.
हा, वीस वीस
मग आता हे चोवीस येत नाही, तिथं दोन हजार अठरा येत आहे.
ते दोन हजार अठरा यायला नाही पाहिजे.
म्हणजे हे हे आम्हाला याचा उपयोग होत नाही म्हणजे फॉर्म फेकून द्यायला लागले. नाही आता तुम्ही तर मोठ्या मनानं सांगताय दहा टक्के दिलं, मग अडचणी कशाला यायला पाहिजे पोरायला? मग आम्ही म्हणतो तेच खरं आहे ना, हे दहा टक्के काही कामाचं नाही.
वरून पोर्टल बंद आहे ते.
हा.
रविवारी चालू झालं तर सोमवारी बंद.
कामाचं आहे तर मी सांगतो तुम्हाला, ऐका ना. ई डब्ल्यू एस मधून पोरं आता फॉर्म भरणार होते, ते भरता येईना, तुम्ही रद्द केलंय. आणि आता दहा टक्के दिलं तर त्यातून घेता येणार.
मग प्रमाणपत्र कसं
नाही मग हे उलटच झालं ना शेवटी. आता दहा टक्के तुम्ही मोकळ्या मनाने दिलं म्हणल्यावर लोकांना मोकळ्या मनाने घेता यायला पाहिजे ना. प्रत्येक पोराचं एक एक फोन लावायचं म्हणल्यावर मरतील ना हे लोक. ओपन पाहिजे ना, दहा टक्के ओपन पाहिजे डायरेक्ट. आता कोणी प्रमाणपत्र काढून तो त्याचं भविष्य आजमावू शकतो. काही ठिकाणी म्हणजे हे कलेक्टरना काय जातीवाद करायचा का, असं काय अर्थ आहे त्याचा?
एकच मिनिट, साईडला या थोडं.
या या पुढे या.
नाही, बीडचेच कसं काय होत आहे? बीडचाच एस पी आणि कलेक्टर तुमच्या पुढे कसं काय जातात?
ऑल महाराष्ट्रात निघा ना ते.
बीडचा एस पी विनाकारण त्या पोरांवर ते खोटे गुन्हे दाखल करायला लागले. बीडचा कामान काही कारण नसताना लोकांचा रोष वाढायला लागलाय. आता ई डब्ल्यू एस बीडच्या पोरांना मिळालं नाही, सॉरी, आता हे दहा टक्के दिलेलं आणि राज्यातल्या पोरांचं तेच म्हणणं आहे मला की राज्यभर मिळत नाही ते. नाही, नुसता बीडच विषय नाही, ऐका ना ऐका ना, नुसता बीडच नाही, दहा टक्के दिलंयच तर ते गोरगरिबाच्या पोराला घेताच आलं पाहिजे खऱ्यानं. एक तर ते खोटं आहे, त्या मागणीच नव्हती, ते दिलं तुम्ही, ते घेता येणार. आमची ओबीसीतून मागणी आहे, ते दिलं नाही, हे दिलं तर हे पोरांना घेता येणार. तुम्ही सीएम साहेबाला बोला,
संभाजीनगरला आंदोलन चालू ह्याच गोष्टीवर आता.
नसतं मग हे रद्द करून टाका आणि पटकून आमचं ओबीसीतलं देऊन टाका आणि मोकळे व्हा.
आठ दिवस राहिले परत फॉर्म भरायला.
ठीक, ओके ओके ठीक.
दादा, ॲग्रीसाठी पण पूर्ण.
तोपर्यंत.
ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.